श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Kalpana Rocks चॅनलवर. तर आज आहे खास दिवस, परत एक खास दिवस आलाय, कारण की आज मम्मी एकदम सजून बसली आहे, फुल डेकोरेशन केलंय पाठीमागे तिच्या, कारण तिचा पण बड्डे आहे आज. तर पप्पा आणि मंथनच्या बड्डे नंतर मम्मीचा बड्डे येतो 28 जूनला. तर बघा केक बिक सगळं आणलं, तयारी केली आहे, सगळे तयार आहेत. आपली आत्या आली आहे, मावशी आली आहे, नैतिक आला आहे, उत्तराताई आली आहे, विरालची आई आली आहे आणि हा बघा मंथन मोबाईलमध्ये बघत बसलाय. तर अजून पाहुणे यायचे बाकी आहेत, तर पाहुणे आल्यावरती मग केक कापू आम्ही. जेवण बिवण सगळं मागवून ठेवलंय. तर इथे एंट्री झाली आहे मिताली मॅडम, महेश काका आणि वैष्णवी ताईची, आणि आपली ज्योती काकी पण आली आज, लवकर आली ज्योती काकी खूप. आणि मयंक पण आलाय, हा त्याचा मित्र सिद्धू.
आमच्याबरोबर होता लिफ्ट मध्ये.
ते सगळे आलेत. अजून नाना यायचा बाकी आहे. नाना येणार आहे काय?
10 वाजता येणार.
नाना लेट येणार आहे. तर मम्मी फुल ते तयार आहे आणि हा पाठचा डेकोरेशन मी केलाय सर्व.
आणि हा डेकोरेशन केलाय.
खरं कुठे फेडशील ही पापा?
मग कोणी केलाय? कोणी केला? कोणी केला? मंथन, हा डेकोरेशन कोणी केलं सांग.
ना आता कामाची सुरुवात करतो, आता आलेत महेश.
तर आज सर्व डेकोरेशन केलंय वैष्णवी ताईनी.
हा तिकडे जिम करत होता.
Thank you, thank you.
आणि थोडीफार मदत केली आहे मंथननी.
ऑर्डर असेल तर आम्हाला द्या.
मंथनने फुल फुगे फुगवण्यात मेहनत केलेली आहे.
काय नाही.
मशीनवरच फुगे फुगवण्यात.
हा, नाही तर लोकांना वाटलं असतं की तोंडाने फुगे फुगवले.
थांब, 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 थांब. तुम्हाला असं डेकोरेशन पाहिजे असेल तर आम्हाला कॉल करा. कमीत कमी पैशात तुमचं डेकोरेशन करा.
खोटं बोलतोय.
नंबर देतो इकडे.
रिझनेबल रेट्स मध्ये तुम्हाला इकडे ऍक्सेसरीज भेटतील.
नाही ते
काय काय धंदे लोकांना काहीच सोडत नाही काम करायला.
सगळेच आपण काम करणार तर लोकं
सर्वच कामं करायची, सर्वच कामं करायची.
हेच विकणार, मसाले.
मच्छी विकणार, मसाले विकणार, डेकोरेशन करणार, अजून काय?
केक पण बनवायला शिकू आपण थोड्या दिवसात.
शिकवतोय भाई, आपण शिकवतो आपल्या
हे भाई, आपले क्लासेस आहेत, आपले आपले क्लासेस आहेत केक बनवण्याचे.
हे काढायचं नाही.
हातात पकडायचं, हातात.
हे तुला ते असं वाटतं.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आत्ताशी जाग आलाय ना तिघांना.
सर्व आले तर आपण केक कापूया आता.
ते बघ तिकडे, ते बघ.
तर सगळ्यांनी जोरा जोरात गाणं गायचं ही अपेक्षा आहे आपली.
अभी वो घड़ी आई है जिसका सब लोग आप इंतजार कर रहे थे, वो घड़ी आ गई है.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
ए, खा ना गप्प.
तिला खाऊनच संपतील तुझे.
ए, मेकअप.
ए मेकअप, एवढा मेहनतीने मेकअप केलाय हा.
अरे या इकडे.
नको मला.
अरे.
अरे, हा, त्याला भरव भरव भरव.
आकार आकार लवकर.
आकार, आकार.
आकार काय आकार.
दात दाखवायचे नाही म्हणून
कोंबडा वाटलं डेकोरेशन.
मला खूप आवडलं, कारण बोलतात ना, लहानाची मोठी झाली, लग्न झालं आणि पहिल्यांदा असं सरप्राईज मला भेटलंय एवढं छान. तर हे कधी तुम्ही लोकांनी सर्व मॅनेज केलं?
मॅनेजर.
Thank you so much Vaishnavi. खूप मेहनत घेते प्रत्येक टायमाला. हिची मम्मी, हिचे पप्पा आणि म्हणजे बोलतात ना, माझ्या प्रत्येक प्रमोशन असू दे या कोणतेही काम असू दे, कधी नाही बोलत नाही आणि आज एवढं छान डेकोरेशन पण करून दिलं आहे. Thank you so much. हिला नेहमी घाई असते हा काय प्रत्येक टायमाला. पैसे वसूल झाले असतील. <laughs> त्या माझ्या ननंदबाई आहेत आणि त्यांचे मिस्टर आहेत, त्यांचा मोठा मुलगा आहे आणि लहान मुलगी आहे. ते माझी सासरची फॅमिली आहे, कारण माझी माहेरची फॅमिली जास्त दिसते आणि सासरच्या फॅमिलीमध्ये नेहमी फक्त आम्ही आणि माझी सासूबाई असतात आमच्या. तर आता ही माझी सासरची फॅमिली आहे. जाऊबाई पण आल्यात आणि दीर अजून आले नाही आहेत म्हणून तिला थांबवलं मी. ते आले की नंतर पूर्ण एक आमचे फोटो तुम्हाला दिसेलच. हा.
फोटो काढायचे.
स्टार्ट.
बोल ना.
ही माझी जाऊबाई आहे आणि हा जाऊबाईचा मुलगा काल बघितला असेल कसा केक खात होता, केक लवर आहे हा. हे आहेत आमचे मिताली मॅडम आणि आहेत वैष्णवी मॅडम, यांची मुलगी आहे. आणि हे आहेत आमचे भाऊ, बोलतात ना सपोर्ट सिस्टम, कोणत्याही वेळी मदत करतात ते, कधी पण फोन केला तर. त्यांनी आता माझ्या 4-5 दिवसात खूप कामं केली आहे आणि खरंच मला वाटलं नव्हतं की माझ्या मुलाचं पण ॲडमिशन वगैरे होईल, पण त्यांच्यामुळे ते शक्य झालंय. तर thank you so much, तुम्ही असाच सपोर्ट करत राहा. आई आजारी आहे पण तरी पण आली माझा बर्थडे सेलिब्रेट आहे म्हणून. कारण काही लोक असे बोलतात ना की तुमच्या अॅनिव्हर्सरीला तुमच्या आई घरची कोण येत नाही. शुभा म्हणतात सगळ्या पप्पाच्या बर्थडेला पण आईला नाही जमलं, पण आता आईला बोली तू ये, डॉक्टरला पण जायचं तर त्या निमित्ताने तरी ये. तर वेळात वेळ काढून आली आहे माझ्यासाठी. तर खूप म्हणजे मला खूप छान वाटलं की चला कोणत्या तरी फंक्शनला आई आहे बर्थडेला, तर मला खूप छान वाटलं माझी आई आली म्हणून. आणि माझी सासू तर माहितीच असेल बाबा, माझ्या सासूबाई मला खूप सपोर्ट करतात प्रत्येक गोष्टीमध्ये. तर मला खूप या गोष्टीचा अभिमान आहे की माझी आई आणि सासूमध्ये मला काय फरकच वाटत नाही, कारण माझी आई आहे तसेच सासूबाई माझ्या संगत वागतात. आणि माझ्या जाऊबाई आहेत, तर बोलतात ना की माझा जाव आणि दीर पण मला प्रत्येक गोष्टीत आमच्या त्यांनी आम्हाला हेल्प केलेली आहे. माझ्या मिस्टरांची तब्येत बरी नव्हती तर त्यांनी बोलतात ना रात्रंदिवस त्यांच्यासाठी ते धावत होते. तर असंच सर्वांचा बोलतात ना सपोर्ट राहू दे, मी तर बोलेल आणि सर्व असेच राहा हसत खेळत. तर चला.
अल्पे, ए मंगू आई आली बघ.
हे आपली मंगवाई आली आहे, लेट आली या टायमाला.
बापरे, मला धमकी दिली, माझ्या कामात पाहुणे आली, मला जमणार नाही आला, बघा वेळ भेटला देईल. म्हणजे ठीक आहे बाई, वेळ भेटेल तेव्हा सावकाश ये. 11 वाजता या पण ये.
तुझे टाइम काढून.
Thank you so much बाबा, वेळात वेळ.
नहीं, इधर ही है.
तर मित्रांनो, आता केक कापून झालाय, सगळे आरामात बसले ते बघा. आणि इथे
नहीं, टाइम लगेगा रे.
काका, दादा, आपला सिद्धू आणि मयंक जेवतायत, जेवण चालू झालंय.
बर्थडे में आएगा. कल मांगता तो पिकअप करेगा.
थोडे थोडे जण बसतील कारण की आपली जागा छोटी आहे घरातली.
तो मैं
छोटी आहे.
10 बजे
कारण की सामान बघा, इथे एक खाटा, इथे तर हे टेबल, सगळं असं, तिथे कट्टा.
तिथे हे आहे, तिथे ते आहे, तिथे तसं आहे, इथे असं आहे, सगळीकडे तसं तसंच आहे.
जागेची खूप कमी आहे एवढा मोठा घर असून पण, कारण की सामान खूप आहे आमच्याकडे. नाही ते सामान पण जास्त आहे आणि पाहिजे ते सामान पण जास्त आहे. तर चला आपण नंतरला बघू.
म्हणजे तुझा अर्थ काय? नाही ते सामान म्हणजे कुठची?
सगळं
खुर्ची आहे. नाही ते सामान म्हणजे खुर्ची.
अहो, ते आतमध्ये तो रॅक वरती रॅक आहे.
आम्ही नाही ना.
नाही नाही, तुम्ही सामान बोललो, माणूस नाही बोललो मी.
हा, नाही तर
कल.
कितने बजे आने आने वाले हैं?
तर चला.